अमरावती चांदूर रेल्वे मार्गावर वन्यजीव सुरक्षेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. एसआरपीएफ कॅम्पजवळ मध्यरात्रीच्या सुमारास झालेल्या एका भीषण अपघातात एका तेंदुआचा म्हणजेच बिबट्याचा जागीच मृत्यू झाला. जंगल सोडून रस्ता पार करत असलेल्या या बिबट्याला एका भरधाव ट्रकने जोरदार धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की बिबट्याने घटनास्थळीच प्राण सोडले. अपघातानंतर लगेचच ट्रक चालक वाहनासह घटनास्थळावरून फरार झाला. माहिती मिळताच रस्त्यावर मृत बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी प्रचंड गर्दी केली. अनेक लोक मोबाईलमध्ये फोटो आणि व्हिडिओ काढण्यात मग्न होते, ज्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जमावाला बाजूला करून परिस्थिती नियंत्रणात आणली. या घटनेने अमरावती वन विभागाला एक कठोर संदेश दिला आहे. जंगल आणि रस्त्यांवरील प्राण्यांच्या सुरक्षेसाठी तातडीने आणि ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. अन्यथा अशा अपघातांमध्ये वन्य प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत जाईल, जी पर्यावरणासाठी धोक्याची घंटा आहे. वन्यजीवांचे संरक्षण ही केवळ वन विभागाची नव्हे, तर प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे.